सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय योगंधरा मसाले, चव सातारची. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मेढ्यात आज सकल मराठा समाज व सरपंच परिषद मुंबई यांच्या वतीने मूक मोर्चाचे आयोजन. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येने समाजमन सुन्न झाले आहे. अमानुषपणे अत्याचार करणाऱ्या आरोपींचे फोटो व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या मनाला यातना होत आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी ज्या अमानुष पद्धतीने छळ करून त्यांची हत्या केली आहे याचा निषेध करण्यासाठी व या घटनेतील सर्व आरोपींना फाशी शिक्षा व्हावी या मागणीसाठी समस्त जावळीकरांच्या वतीने बुधवार दिनांक पाच मार्च रोजी सकाळी अकरा वाजता वेण्णा चौक मेढा ते मेढा तहसीलदार कार्यालय असा मूक मोर्चा आयोजित करण्यात आला असून सर्वांनी बहुसंख्य संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाज व सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांनी केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पावसाळ्यानंतर. राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रकरणात मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. यावेळी राज्य सरकारकडून तुषार मेहता यांनी पुन्हा वेळ मागून घेतला आहे. दोन्ही बाजूंच्या याचिकाकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. यामुळे कोर्टाने कागदपत्र सादर करण्यास सांगितले आहे. त्यानंतर आम्ही पुढच्या वेळी सुनावणी करू असे न्यायालयाने म्हटले आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर गेल्या आहेत. आता पावसाळ्यानंतर होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील कंत्राटदारांची सहाशे कोटींची बिले थकली. दहा मार्च रोजी साताऱ्यात मोर्चाचे आयोजन. सातारा जिल्ह्यातील सहाशे कोटी रुपयांची बिले थकली आहेत. त्यामुळे कंत्राटदार आर्थिक अडचणीत आले आहेत. यामुळे प्रलंबित देयके मिळवण्यासाठी दिनांक दहा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर कंत्राटदार मोर्चा काढणार आहेत. राज्यातील सर्व विभागाकडील नव्वद हजार कोटींची तर सातारा जिल्ह्यातील सहाशे कोटी रुपयांची ठेकेदारांची बिले थकली आहेत. राज्य कंत्राटदार संघ महासंघ व राज्य अभियंता संघटना व बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया, राज्य हॉटमिक्स असोसिएशन, मजूर सहकारी संस्था यांनी थकीत बिलांबाबत शासनास वेळोवेळी निवेदन दिले आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री व इतर मंत्री यांनाही भेटून निवेदन दिले होते. परंतु याचा काही उपयोग न झाल्याने दिनांक पाच फेब्रुवारीपासून राज्यात काम आंदोलन सुरू केले होते. आंदोलनास वीस दिवसांपेक्षा जास्त कालावधी झाला आहे, तरीही शासनाकडून काही ठोस पावले उचलली जात नाहीत. त्यामुळे पुन्हा दहा मार्च रोजी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामपंचायतमधील संगणक परिचालकांना गेल्या सात महिन्यांपासून पगार नाही, परिचालकांवर उपासमारीची वेळ. ग्रामपंचायतीमध्ये आपले सेवा केंद्रात कार्यरत असणाऱ्या संगणक परिचारकांना गेल्या सात महिन्यांपासून पगार मिळाला नाही. यामुळे या परिचालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. दरम्यान अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी तरी त्यांचे थकीत मानधन द्यावे आणि ते सात हजारांहून दहा हजार करावे यासाठी परिचालक संघटना लढा देत आहे. परंतु अद्यापही सरकारने त्यांच्या कोणत्याच मागण्या मान्य केलेल्या नाही. त्यामुळे परिचालक काम बंद ठेवून आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. तीन मंत्र्यांनी पळवल्या पंचेचाळीस एस टी बसेस, कराडला मात्र ठेंगा. जिल्ह्याला नव्या पंचेचाळीस बसगाड्या मिळाल्या होत्या. या बसेस जिल्ह्यातील तीन मंत्र्यांनी आपापल्या मतदारसंघातील आगारांकडे पळवल्या आहेत. त्या तुलनेत रोज चाळीस हजार प्रवासी ये जा असणाऱ्या व उत्पन्नाच्या बाबतीत सरस कराड आगाराकडे सरकारचे दुर्लक्ष झाले आहे. परिणामी जुन्या व स्क्रॅप गाड्यांच्या जीवावरच कराड बसस्थानकाचा कारभार सुरू आहे. नवीन बसेस मिळाल्या नाही तर कराड बसस्थानकाची वाहतूक बंद पडण्याच्या मार्गावर आहे. सिक्युरिटी नंबर प्लेट संदर्भात सातारा प्रवासी वाहतूक संघाचे आरटीओला निवेदन. प्रकाश गवळी यांच्या शिष्टमंडळाने घेतली भेट. महाराष्ट्रामध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट संदर्भात प्रादेशिक परिवहन विभागाकडून कार्यवाही सुरू झाली आहे. मात्र या नंबर प्लेटचे दर महाराष्ट्रात सर्वात जास्त आहेत. वाहतूकदारांना ही नंबर प्लेट बसवताना मिळणारी सेवा सुविधा आणि त्याचे डीलर या संदर्भात अद्याप संदिग्धता आहे. हे दर महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेने जास्त आहेत. ते तात्काळ कमी करावेत अशी मागणी सातारा जिल्हा ट्रान्सपोर्ट माल व प्रवासी वाहतूक असोसिएशनच्या वतीने करण्यात आली आहे. महासंघाचे अध्यक्ष प्रकाश गवळी यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळाने प्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले यांची भेट घेतली. या भेटीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये केंद्र शासनाने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासंदर्भात तीस एप्रिलपर्यंत मुदत दिली आहे. मात्र महाराष्ट्रात याबाबत प्रक्रिया करण्याचे शुल्क सगळ्यात जास्त आहे, ते तात्काळ करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. साताऱ्यात दीड लाखांच्या फसवणूक प्रकरणी एकावर गुन्हा. सुमारे दीड लाखांच्या फसवणूक प्रकरणी एका विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साताऱ्यातून तीन लॅपटॉप खरेदी करून त्याचे पैसे न देता एक लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी विकी श्रावणकर, राहणार यवतमाळ, याच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना तेवीस ते तीस जानेवारी दरम्यान घडली आहे. या प्रकरणी सूरज बाळू सोनमळे, वय एकतीस, राहणार लिंब, तालुका सातारा यांनी तक्रार दिली आहे. कराड तालुक्यातील काले व धोंडेवाडी येथील पंधरा वर्षीय तीन विद्यार्थिनींच्या आत्महत्येचे गूढ कायम. कराड तालुक्यातील काले व धोंडेवाडी या दोन गावातील तीन विद्यार्थिनींनी मागील पंधरा दिवसात आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. तालुका पोलिसांनी या तिन्ही घटनांची गांभीर्याने दखल घेत चौकशी सुरू केली असली तरी अद्यापही तिन्ही घटनांमागील कारण स्पष्ट होऊ शकलेले नाही. मागील पंधरा दिवसात काले व धोंडेवाडी परिसरातील तीन अल्पवयीन विद्यार्थिनींनी आत्महत्या केली आहे. तिन्ही विद्यार्थिनींचा कोणताही परस्पर संबंध नसल्याचे प्राथमिक चौकशीतून समोर आले आहे. त्याचबरोबर तिन्ही विद्यार्थिनी वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तिन्ही मुलांच्या पालकांसह मित्रमैत्रिणी तसेच संबंधितांकडे पोलीस चौकशी करत असून या चौकशीतून आत्महत्येचे ठोस कारण समोर आलेले नाही. त्यामुळेच या आत्महत्यांमागील गूढ अद्यापही कायम असल्याचे पोलिसांनी सांगितले. वडूज नगराध्यक्षांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल, सतरापैकी सोळा नगरसेवक विरोधात. वडूज येथील नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा मनीषा काळे यांच्या विरोधात भाजपा, राष्ट्रवादीसह सर्वपक्षीय सोळा नगरसेवकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला असून नगराध्यक्षांबद्दलची नाराजी चव्हाट्यावर आली असून दहिवडीनंतर वडूजचे नगरसेवक नगराध्यक्षांच्या कारभारावर ओरडणार असल्याची तालुक्यात राजकीय चर्चा सुरू झाली आहे. साताऱ्यातील कलाकारांकडून निर्मित चकवा लघुपटाला सांस्कृतिक कलादर्पणची चार नामांकने. डॉक्टर जवाहरलाल शाह यांच्या संकल्पनेतून रोटरी क्लब ऑफ सातारा कॅम्पतर्फे लहान मुलांची जी व्यसनाधीनता वाढत आहे त्याविषयी समाज जागृतीच्या हेतूने चकवा हा लघुपट बनवला आहे. या लघुपटाला सांस्कृतिक कलादर्पणची उत्कृष्ट लघुपट, उत्कृष्ट दिग्दर्शक बाळकृष्ण शिंदे, लेखक बाळकृष्ण शिंदे आणि राजीव मुळे तसेच उत्कृष्ट अभिनेता विजय निकम अशी चार नामांकने मिळाली आहेत. पुण्यातील स्वारगेट एस टी स्थानकातील शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्काराच्या घटनेनंतर सातारा बसस्थानक परिसरात मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी आढावा घेतला असता बसस्थानक परिसरात अजूनही बऱ्याच बंद बसेस पडलेल्या दिसून आल्या. अजूनही या परिसरातील बसेसची विल्हेवाट लावणे बाकी आहे. संपूर्ण व्हिडिओची लिंक कमेंटमध्ये. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.